तीच चेतन, तीच चेतन. मित्रांनो, एवढी मोठी कालची सभा आणि आजचा हा जनसागर या ठिकाणी बार्शी शहर तालुक्यातला प्रॉपर मतदार या ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे की विरोधकांनी आजची रॅली सुद्धा रद्द केलेली आहे आणि बंगल्यामध्ये बसून त्या पेपरला छापतोय, गुप्त चालू आहे, सुप्त चालू आहे. अरे तुझं आता सगळं संपलेलं आहे, तुझा या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, आता तीन तीनदा तुम्ही बघितले राजाभाऊ मला किती दापलंय, लय जास्त बोलायचंच नाही, आता काय बोलणार. परंतु या ठिकाणी भाऊ सगळे जुने शिवसैनिक शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी पाच वाजता तुम्हाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी बार्शी तालुक्यात या ठिकाणी येणार आहे. आणि या विकास रत्नाला आपण मी सुद्धा काही किंतु परंतु असतील, परंतु दोन हजार चौदाला भाऊ म्हणून त्यांच्याबरोबर आलो होतो. आजही आता श्वासाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत मी राजाभाऊ राऊतला जाग सोडणार नाही. त्यामुळे या ठिकाणी हा विकास राजाभाऊ राऊत हे विकास रत्न आहे आणि बंगल्यातला बसलेला तो विकास रत्न आहे, विकास आहे. आणि त्यामुळे त्याचं सगळं संपलेलं आहे. त्या वीस तारखेला मी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे, तुमचा पवित्र मत एक नंबरच्या मशीन मधला तीन नंबरचा बटन धनुष्यबाणाचा या ठिकाणी दाबायचं आहे आणि या ठिकाणी प्रचंड मताने राजाभाऊ राऊत यांना निवडून द्यायचं आहे. तेवीस तारीख आपलीच आहे. भाऊला आपल्याला लाल दिव्याच्या गाडीमध्ये बघायचं आहे. त्यानंतर आपलं काय असेल ते आंबेडकर तरी बघतील, ते कोणी काय काळजी करायचं काम नाही. एकच एवढं सांगतो, जनगणना कशाला म्हणायला येत आहे? आता सांगितलंय वर्क फ्रॉम होम असं टाकतंय ते पेपरला, वर्क फ्रॉम होम. अरे तू वर्कच करू शकत नाही, घरी सुद्धा तू वर्कच कर नाही, मग काय प्रॉब्लेम आहे? तुला तीर्थ निर्माण झालेलं आहे. आता तू घरनं वर्क फ्रॉम होम काय करणार?
आज बांधवांनो, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेली दोन महिने झालं आपण सगळेजण जीवाचं रान करताय. प्रत्येकजण आपापल्या परीनं माझ्या माता भगिनी सर्व बांधव दोन महिने इतकी पराकाष्ठा करताय आणि तुमच्या या कष्टाचं फळ निश्चितपणे तेवीस तारखेला आपल्याला मिळणार आहे याची पूर्ण तुम्हाला खात्री आहे. बांधवांनो. आज या ठिकाणी सकाळपासून जवळपास साडे अकरा पावणे बारा वाजल्यापासून गेली दोन तास ही विजयी रॅली आपली या ठिकाणी शिवसृष्टीच्या या ठिकाणी आलेले छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करून या रॅलीला सुरुवात केली, त्याची सांगताही करतोय. आज या ठिकाणी मित्रांनो परवा दिवशी मतदान आहे, वीस तारखेला मतदान होणार आहे. संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत सगळेच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे बांधव, सगळे बार्शीतील नागरिक सगळे उपस्थित आहेत. आज या निमित्तानं आता पाच वाजता प्रचार संपतो बांधवांनो. आणि परवा दिवस हे आपल्या बार्शी तालुक्याच्या इतिहासामध्ये लिहिणारा सगळ्यात मोठा दिवस आहे मित्रांनो. मी आणखी सगळ्या माझ्या बांधवांना नम्रपणे विनंती करतो आणि जागरूक करतो की किती जरी विरोधक त्या काळात त्या काळात आपण म्हणत असले तरी आपण जागरूक राहणे आपलं कर्तव्य, अशी माझी सगळ्याला हात जोडून या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे मित्रांनो. कारण कुठलंही लढाई, कुठलंही युद्ध शेवटच्या क्षणापर्यंत, जिंकेपर्यंत त्या ठिकाणी आपण आपल्या ताकदीनं शेवटच्या क्षणापर्यंत एक एक सेकंदाचा विचार करून त्या ठिकाणी लढत राहणं हे लढवाया माझ्या सहकार्याचं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे. आणि मला खात्री आहे की माझ्याबरोबर काम केलेले माझे सगळे सहकारी, वडीलधारी मंडळींचा आशीर्वाद तुम्ही परवा दिवशी मला खात्री आहे शेवटच्या मतपेटी बंद होईपर्यंत एवढं लढणार आहे, एवढं लढणार आहे, मी कल्पनाच करू शकत नाही एवढी आज तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण झालेली आहे बांधवांनो. त्याचं एकमेव कारण आहे, मी सातत्यानं भाषणामध्ये पण सांगितलं की पंधरा दिवस राहिल्यानंतर पंधरा दिवस तुम्ही द्या, दहा दिवस तुम्ही द्या, आता फक्त दोन दिवस, आज उद्या परवा, तीन दिवस, परवा दिवशीच्या सहा तारखेपर्यंत तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. तिथून सहा परवा दिवशी सहा वाजेपर्यंत परवा दिवशी सहा वाजेपर्यंत तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडा. तिथनं पुढं हा तालुका आणि ही सगळी जबाबदारी ह्या तुमच्या हातातल्या आणि पुढचे पाच वर्ष, पुढचे पंचवार्षिक बांधव असे असतील की माझ्या या तालुक्यामध्ये नंदनवन असेल, नंदनवन असेल, नगरी असेल. माझ्या जीवनातला एक एक मिनिट सुद्धा मी कुठेही वाया घालवणार नाही. मी तुमच्या चरणी माझं आयुष्य अर्पण करणार नाही मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. मी तुमचं प्रेम पाहिलेलं आहे, गेल्या महिनाभर झालं मी बघतोय माझा प्रत्येक बांधव, माझी माता भगिनी आज प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन माझ्यासाठी मतं मागितलेली त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे मित्रांनो. प्रत्येकाचे आज पाय धरतात सगळेजण, प्रत्येक घरोघरी आज माझे सहकारी बांधव दोन दोन तीन तीन चार चार फेऱ्या तुम्ही काढले. ग्रामीण भागामध्ये सगळ्यांनी घर टू घर प्रचार केलेला आहे. एवढं प्रेम कुणाच्याही नशिबी नसतं मित्रांनो, ते या ठिकाणी मिळालं. आणि या प्रत्येक प्रत्येक क्षणाची, प्रत्येक तुमच्या कष्टाची उतराई केल्याशिवाय हा राजाभाऊ राऊत स्वस्त बसणार नाही, असं आश्वासन माझ्या छत्रपती शिवरायांच्या साक्षीने या ठिकाणी देतो मित्रांनो. त्यामुळे फक्त मला एवढंच आणखी सांगायचंय, कुणी आळस करू नका. फक्त परवा दिवशी सहा वाजेपर्यंत सगळ्यांनी अत्यंत गाफील न राहता तुटोस्तर पडा, इतकं तुटून पडा की ही निवडणूक कमीत कमी पंचवीस तीस हजाराच्या मताच्या मताधिक्याने आपण जिंकली पाहिजे. या ताकदीने करा, कारण या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं भविष्य दडलेलं आहे मित्रांनो.